नमस्कार. कृषि विज्ञान केंद्र पैठण रोड औरंगाबादच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. शेतकरी बांधवांनो, उन्हाळी सोयाबीनची लागवड खूप मोठ्या प्रमाणात होत आहे, तर त्या संदर्भातली सर्व तांत्रिक माहिती आपल्याला असणं गरजेचे आहे. उन्हाळी सोयाबीन लागवड संदर्भातील सोयाबीन संशोधन योजना वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्याद्वारे उन्हाळी सोयाबीन लागवड तंत्रज्ञान याविषयी माहिती प्रसारित करण्यात आली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात उन्हाळी सोयाबीन लागवड तंत्रज्ञानासंदर्भाची सविस्तर माहिती. तर सुरुवातीला आपण पाहूया उन्हाळी सोयाबीन लागवडीसाठी आवश्यक बाबी. तर यामध्ये सर्वात पहिली बाब आहे ती म्हणजे जमीन. शेतकरी बांधवांनो, सोयाबीन लागवडीसाठी मध्यम ते भारी जमीन आवश्यक आहे. अत्यंत हलक्या जमिनीत सोयाबीनचे अपेक्षित उत्पादन येत नाही. जास्त आम्लयुक्त, क्षारयुक्त तथा रेताड जमिनीत सोयाबीनचे पीक घेऊ नये आणि जमिनीत सेंद्रिय कर्बाची मात्रा चांगल्या असलेल्या जमिनीमध्येच आपण सोयाबीनची लागवड करावी. हवामानाचा जर आपण विचार केला तर सोयाबीन हे पीक सूर्यप्रकाशास संवेदनशील आहे. सोयाबीन पिकासाठी समशीतोष्ण हवामान अनुकूल असते. त्यामुळे उन्हाळी हंगामामध्ये पिकाची कायिक वाढीची अवस्था थोडीफार लांबण्याची शक्यता असते. त्यासाठी सोयाबीन पीक हे 22 ते 30 अंश सेल्सिअस तापमानात चांगले येते, परंतु कमाल तापमान 35 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त झाले तर फुले व शेंगा गळतात, शेंगाची योग्य वाढ होत नाही व दाण्याचा आकार कमी होतो. त्यामुळं सोयाबीन पिकाची लागवड करताना हवामान ही देखील बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. यानंतर आपण पाहूया वाण आणि जमिनीची पूर्व मशागत. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे की उन्हाळी सोयाबीन करत असताना आपण कुठल्या वाणाची निवड करणे गरजेचे आहे. तर यासाठी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीने विकसित केलेल्या MAUS 71, MAUS 158 व MAUS 612 या वाणांची किंवा महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीने विकसित केलेल्या KDS 726, KDS 753 या वाणांची किंवा जवाहरलाल नेहरू कृषी विश्वविद्यालय जबलपूरने विकसित केलेल्या JS 335, JS 93-05, JS 20-29, JS 20-69, JS 20-116 या वाणांची निवड आपण करावी. आणि पेरणीसाठी किमान 70% उगवण क्षमता असलेले बियाणे आपण पेरणीसाठी वापरावे. हे वरील जे आपण वाण सांगितले ते वाण जर शेतकरी बंधूंनी खरीप 2021मध्ये पेरलेले असतील व त्या बियाणाची उगवण क्षमता चांगली असेल तर घरचे बियाणे आपण स्वच्छ करून बीज प्रक्रिया करून आपण त्याची पेरणी करू शकता.
जमिनीची पूर्व मशागतमध्ये खरीप हंगामातील पिकाच्या काढणीनंतर नांगरणी करून विरुद्ध दिशेने मोगडणी करावी व नंतर पाटा मारून जमीन समतोल करावी. तर हे महत्त्वाचे मुद्दे आहेत जे वाण आणि जमीन पूर्व मशागतीमध्ये आपण लक्षात घेतले पाहिजेत. यानंतर आपण पाहूया बीज प्रक्रिया. शेतकरी बंधू, बीज प्रक्रिया करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की सोयाबीन आणि इतर पिकामध्येही विविध प्रकारचे रोग येत असतात. पण रोग आल्यानंतर आपण जर त्याचं नियंत्रण करण्याचं पाहिलं तर ते तेवढं प्रभावीशाली होत नाही आणि खूप खर्चिकही होतं. तर त्यासाठी आपल्याला अगोदरच बीज प्रक्रिया करणं गरजेचे आहे. रोग आल्यानंतर बुरशीनाशकाची फवारणी जर घेण्यापेक्षा जर पेरणीपूर्वीच आपण बीज प्रक्रिया केली तर रोगाचे व्यवस्थापन अत्यंत चांगल्या पद्धतीने होते. तर सोयाबीन या पिकामध्ये आपण सोयाबीन बियाणास पेरणीपूर्वी मिश्र बुरशीनाशक उत्पादन कार्बोक्झिन 37.5% अधिक थायरम 37.5%ची 3 ग्रॅम प्रति किलोग्रॅम बियाणे याप्रमाणे बीज प्रक्रिया करावी. या बीज प्रक्रियेमुळे सोयाबीनचे कॉलर रॉट, चारकोल रॉट व रोपावस्थेतील इतर रोगांपासून नक्कीच संरक्षण होते. याशिवाय बीज प्रक्रियेसाठी ट्रायकोडर्मा व्हिरिडी 8 ते 10 ग्रॅम प्रति किलोग्रॅम बियाणेचा सुद्धा वापर करावा. या जैविक बुरशीनाशकाच्या बीज प्रक्रियेनंतर आपण रायझोबियम या जीवाणूखत अधिक स्फुरद विरघळणारे जीवाणूखत म्हणजेच PSB 250 gram प्रति 10 किलोग्रॅम किंवा 100 मिली प्रति 10 किलोग्रॅम द्रवरूप जर असेल तर आपण 100 मिली प्रति 10 किलोग्रॅम याची बीज प्रक्रिया करावी. शेतकरी बांधवांनो, या रासायनिक बुरशीनाशकाची आणि जैविक बुरशीनाशकाची आपण बीज प्रक्रिया करणं अत्यंत गरजेचं आहे. ही बीज प्रक्रिया केल्यानंतर रोपावस्थेत येणारे आणि नंतरही येणारे जे काही रोग आहेत, जमिनीतून येणारे जे रोग आहेत, त्या रोगापासून नक्कीच आपल्या पिकाची आपण वाचू शकू. यानंतर आपण पाहूया पेरणी कशा पद्धतीने केली पाहिजे. तर पेरणीची वेळ ही उन्हाळी हंगामी सोयाबीनासाठी डिसेंबरचा शेवटचा आठवडा ते जानेवारीच्या पहिल्या पंधरवड्यापर्यंत पिकाची आपण पेरणी केली पाहिजे. म्हणजेच 25 डिसेंबर ते 15 जानेवारी या दरम्यान आपण पेरणी हे सोयाबीनची केली पाहिजे. जर पेरणीस उशीर झाला तर पीक फुलोऱ्यात असताना व दाणे भरण्याच्या अवस्थेत असताना म्हणजेच मार्च व एप्रिल महिन्यात जास्त तापमानामुळे फुले व शेंगा गळ होते व दाण्याचा आकार लहान होतो, त्यामुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होऊ शकते. जर डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किमान तापमान 10 अंश सेल्सिअसच्या खाली गेले असेल तर पेरणी थोडी लांबून तापमान साधारणतः 15 अंश सेल्सिअस झाल्यास पेरणी करावी. कमी तापमानात पेरणी केल्यास उगवणीसाठी 10 ते 12 दिवस लागतात.
आता लागवडीचे अंतर व पद्धत, यामध्ये सोयाबीनची पेरणी ही 45 बाय 5 सेंटीमीटर अंतरावर व 2.5 ते 3 सेंटीमीटर खोल करावी. पेरणीच्या वेळेस बियाणे जास्त खोलीवर पडणार नाही याची आपण काळजी घ्यावी, कारण जास्त खोलीवर पडल्यास व्यवस्थित उगवण होत नाही. तर बियाणाचं प्रमाण आहे हे आपल्याला लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. सोयाबीनची लागवड करताना हेक्टरी 65 किलो म्हणजेच एकरी 26 किलो बियाणे आपल्याला लागवडीसाठी पेरणीसाठी वापरायचे आहे. यानंतर फार महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे खते, म्हणजेच एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन. तर ते आपण कसं केलं पाहिजे, तर त्यामध्ये सोयाबीनसाठी हेक्टरी 20 गाड्या म्हणजेच 5 टन शेणखत किंवा कंपोस्ट खत टाकून जमिनीत आपण चांगले मिसळले पाहिजे. रासायनिक खताचा जर विचार केला तर सोयाबीनला हेक्टरी 30 किलोग्रॅम नत्र, 60 किलोग्रॅम स्फुरद व 30 किलोग्रॅम पालाश अधिक 20 किलोग्रॅम गंधक पेरणीच्या वेळेसच आपण दिले पाहिजे. पेरणी करतेवेळी खते ही बियाणाच्या खालीच पडतील व त्यांचा बियाणाशी सरळ संपर्क येणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी. आणि हे गंधकाचा वापर सोयाबीनसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. बरेच शेतकरी गंधकाचा आणि इतर जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत त्यांचा वापर पिकामध्ये करत नाहीत, पण रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी आणि तेलाचं प्रमाण देखील आपलं वाढण्यासाठी गंधकाचा वापर आणि इतर जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत त्यांचा वापर आपण करणं गरजेचं आहे. म्हणून गंधकाचा वापर सोयाबीनसाठी करावा. त्याचप्रमाणे हेक्टरी 25 किलो झिंक सल्फेट आणि 10 किलोग्रॅम बोरॅक्ससुद्धा आपण द्यावे. या पिकास नत्र, स्फुरद, पालाश, मॅग्नेशियम, गंधक, कॅल्शियम, मॉलिब्डेनम, बोरॉन, लोह, जस्त व मॅग्नीज ही अन्नद्रव्ये वाढीसाठी, फुलधारणेसाठी व शेंगादाणे भरण्यासाठी आवश्यक असतात. त्यामुळे याचा आपण नक्कीच पिकाला देणे गरजेचे आहे. उन्हाळी हंगामात पाणी देण्यासाठी जर खंड पडला, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे की उन्हाळी हंगामात जर पाणी देण्यासाठी खंड पडला तर पोटॅशियम नायट्रेटच्या 2 फवारण्या अनुक्रमे 35व्या व 55व्या दिवशी 100 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये टाकून आपण फवारणी करावी. पेरणीनंतर नत्रयुक्त खतांचा वापर टाळावा. तसेच माती परीक्षण अहवालानुसार रासायनिक खतांची मात्रा कमी जास्त करावी. पीक 20 ते 25 दिवसाचे असताना जर सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे पिवळे पडल्यास मायक्रोला ग्रेड 2 या सूक्ष्म अन्नद्रव्यांची 50 ते 75 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये फवारणी करावी. तसेच पीक शेंगा लागण्याच्या अवस्थेमध्ये असताना 19-19-19 या द्रवरूप रासायनिक खताची 100 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये टाकून फवारणी करावी. तसेच शेंगा भरण्याच्या अवस्थेत असताना 05234 या द्रवरूप रासायनिक खताची 100 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये टाकून 15 दिवसाच्या अंतराने आपण 2 फवारण्या घेणं गरजेचं आहे. आता आपण खते प्रति हेक्टरी सांगितलेलं आहे, त्याचे काही पर्याय उपलब्ध आहेत, यापैकी आपण निवडू शकता. पहिला आहे की युरिया 40 किलोग्रॅम अधिक मिश्र खत 10-26-26 115 किलो अधिक सिंगल सुपर फॉस्फेट 178 187 किलो. आणि त्यामध्येच दुसरा आहे की युरिया आपण 65 किलो, सिंगल सुपर फॉस्फेट 375 kilo अधिक म्युरेट ऑफ पोटॅश 50 किलो. त्याच पद्धतीनं तिसरा पर्याय मिश्र खते 15-15-15-20 200 ग्रॅम आणि सिंगल सुपर फॉस्फेट 187.5 किलोग्रॅम. आणि चौथा पर्याय मिश्र खते म्हणजेच 18-18-10 166 kilogram plus single super phosphate 187 kilo आणि म्युरेट ऑफ पोटॅश 22.33 किलो. या पद्धतीनं आपण सोयाबीन या पिकामध्ये एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आता आपण पाहूया सोयाबीन पिकातील आंतरमशागत आणि पाण्याचे नियोजन. आंतरमशागतीमध्ये पीक 20 ते 25 दिवस 35 दिवसांचे असताना 2 कोळपण्या, 15 ते 20 दिवसांनी पहिली आणि 30 ते 35 दिवसांनी दुसरी व एक निंदणी करून शेत तणविरहित ठेवावे. एकदा सोयाबीनला फुले लागली की कोळपणी करू नये, अन्यथा सोयाबीनचे मुळे तुटून नुकसान होऊ शकते. पाण्याचं नियोजन करणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये पाण्याचा तुटवडा जाणवू शकतो, त्यामुळे पाण्याचं नियोजन आपण व्यवस्थित करणं गरजेचं आहे. तर यासाठी पेरणीच्या अगोदर तुषार सिंचनाने पाणी देऊन आपण पेरणी करावी. थंडीमुळे तापमान कमी असेल तर पूर्णतः उगवणीसाठी 10 ते 12 दिवस लागू शकतात. चांगल्या उगवणीसाठी पेरणीनंतर 5 दिवसांनी पुन्हा तुषार सिंचनाने आपण हलके पाणी द्यावे. जानेवारी व फेब्रुवारी महिन्यात 10 ते 12 दिवसाच्या अंतराने तसेच मार्च व एप्रिल महिन्यात 8 ते 10 दिवसाच्या अंतराने पाणी द्यावे. सोयाबीनमध्ये रोप, फुलऱ्यांची व शेंगा भरण्याची अवस्था या पाण्याच्या ताणास संवेदनशील अवस्था असल्यामुळे या कालावधीतच पाटाने पाणी द्यावे. ज्या शेतात बीजोत्पादन घ्यावयाचे आहे त्या शेतात पाणी साचणार नाही याची आपण काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. पीक पेरणी ते काढणी या कालावधीत साधारणतः जमिनीच्या मगदुराप्रमाणे 8 ते 10 पाण्यांची पाळी देणं गरजेचं आहे. तर हे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आपण आंतरमशागत आणि पाण्याचे नियोजन यामध्ये आपण लक्षात घेतले पाहिजेत. यानंतर आपण पुढचा मुद्दा पाहूयात, ती म्हणजे भेसळ काढणे. म्हणजे आपण जर बीजोत्पादनासाठी जर सोयाबीन घेत असो तर 2 वाणांचं भेसळ न होण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण करणं गरजेचं आहे. म्हणजे सोयाबीन पिकामध्ये झाडांची उंची, पानांचा आकार, झाडावरील लव, पान, खोड व फुलांचा रंग इत्यादी लक्षणांमुळे आपण भेसळ ओळखून पीक फुलात असताना व काढणीच्या वेळेस भेसळ ओळखून भेसळीचे झाड आपण काढून टाकू शकतो.
एका प्लॉटमध्ये सोयाबीनच्या 2 वाणांचे बीजोत्पादन जर आपण घेतलेले असेल तर 2 वाणामध्ये 5 मीटरचे विलगीकरण अंतर ठेवावे. हे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. यानंतर आपण पाहूया पीक संरक्षण. सुरुवातीपासूनच जर आपण एकात्मिक कीड आणि रोग व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब केला तर सोयाबीन पिकातील पीक संरक्षण करणे हे सोपे होणार आहे. यासाठी आपण उन्हाळी सोयाबीन पिकामध्ये प्रामुख्याने पाने खाणाऱ्या अळी, वाटाण्यावरील शेंगा पोखरणारी अळी, खोडमाशी, तंबाखूवरील पाने खाणारी अळी, घाटी अळी तसेच पांढरी माशी व तुडतुडे इत्यादी किडींचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. या किडीच्या नियंत्रणासाठी प्रोफेनोफॉस 50% EC 20 milli, lambda cyhalothrin 4.90% CS 6 milli, emamectin benzoate 1.90% EC 8.5 milli, indoxacarb 15.80% EC 7 milli, flubendiamide 39.35 MSSC 3 milli, chlorantraniliprole 18.50% SC 3 milli, त्याच पद्धतीनं थायमिथॉक्झॅम 12.60% अधिक लॅम्बडा सायहॅलोथ्रिल 9.50% ZC 2.5 milli किंवा आपण नोव्हॅल्युरॉन 5.25% अधिक इंडॉक्झिकार्ब 4.50% EC 17 milli या कीटकनाशकांचा वापर करावा. उन्हाळी सोयाबीन पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव फारसा दिसत नाही, परंतु येलो when mosaic या विषाणू रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. प्रादुर्भावग्रस्त झाडे आढळून आल्यास ती आपण उपटून नष्ट करावीत. पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव असल्यास या रोगाचा जो प्रसार आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये होतो. त्यामुळं पांढऱ्या माशीचे नियंत्रण करणे या रोगासाठी फार महत्त्वाचे आहे. आणि यासाठी आपण थायमिथॉक्झॅम, लॅम्बडा सायहॅलोथ्रिल, त्याच पद्धतीनं विटासायफ्लुथ्रिन अधिक इमिडाक्लोप्रिड या कीटकनाशकांचा वापर करणं गरजेचं आहे. जे काही प्रमाण ह्या आपण या स्लाईडमध्ये पाहत आहात, प्रत्येक कीटकनाशकाचं प्रमाण जे काही आपण या स्लाईडमध्ये पाहत आहात, या कीटकनाशकाचे प्रमाण हे 10 लिटर पाणीसाठी आपण दिलेले आहे आणि जे साध्या पंपासाठी आहे. साध्या पंप जर आपण वापरत असाल तर 10 लिटर पाण्यासाठी वरील सर्व प्रमाण कीटकनाशकाचे प्रमाण आपण फवारण्यासाठी वापरायचं आहे. आणि पॉवर स्प्रेसाठी कीटकनाशकाची मात्रा आपल्याला 3 पट करणं गरजेचे आहे. तर अशा पद्धतीनं पीक संरक्षण करणं हे सोयाबीनमध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. यानंतर आपण शेवटच्या मुद्द्याकडे येऊया, ती म्हणजे काढणी मळणी, साठवण आणि त्याचे उत्पादन. तर यामध्ये काढणी आणि मळणी करताना, काढणी करताना आपण शेंगा पिवळ्या पडून पक्व होताच पिकाची काढणी करणं गरजेचे आहे. कापणीनंतर पिकाचे छोटे छोटे ढीग करून 2 ते 3 दिवस उन्हात चांगले वाळवून मळणी यंत्राची गती कमी करून मळणी करावी व बियाणाच्या बाह्य आवरणाला इजा पोहोचणार नाही याकडे आपण लक्ष देणं गरजेचे आहे. मळणी करताना बियाणातील आर्द्रता 14% असेल तर मळणी यंत्राच्या फेऱ्यांची गती 400 ते 500 फेरे प्रति मिनिट इतकी ठेवावी व बियाणातील आर्द्रतेचे प्रमाण जर 13% असेल तर गती 300 ते 400 फेरे प्रति मिनिट इतकी ठेवावी. साधारणतः उन्हाळी हंगामामध्ये तयार झालेल्या बियाणाचा रंग पिवळसर हिरवट असतो. आता साठवण कशी करायची आहे? मळणीनंतर बियाणे ताडपत्री सिमेंटच्या खळ्यावर पातळ पसरून बियाणातील आर्द्रतेचे प्रमाण 10 ते 12% आणावे. बियाणे स्वच्छ करून पोत्यात भरून साठवण करावी. साठवणीचे ठिकाण हे थंड, ओलावारहित व हवेशीर असले पाहिजे. आता साठवण करताना एकावर एक चारपेक्षा जास्त पोती आपण ठेवू नयेत, नाहीतर आपल्या बियाणाला इजा पोहोचू शकते. उत्पादन किती येते? वरील पद्धतीचा जर आपण अवलंब केला, वरील जे काही शिफारसीत पद्धती आहे त्या पद्धतीचा जर आपण अवलंब केला तर उन्हाळी सोयाबीनचे एकरी 3 ते 5 क्विंटलपर्यंत सरासरी उत्पादन आपण घेऊ शकता. उन्हाळी सोयाबीनचे उत्पादन खरीप हंगामासारखे होत नाही. दाण्याचा आकार लहान असतो. 100 दाण्याचे वजनसुद्धा 8 ते 10 ग्रॅम असते, जे की खरीप हंगामाच्या सोयाबीनपेक्षा कमी असते. आणि उन्हाळी सोयाबीनचा हंगाम हे घरच्या घरी बीजोत्पादन करण्यासाठी एकदम चांगला असतो. तर अशा पद्धतीनं ही एक प्राथमिक माहिती आहे जी शेतकरी बांधवांना उन्हाळी सोयाबीन लागवड करताना नक्कीच फायदेशीर होईल. आणि ही माहिती शेतकऱ्यांपर्यंत प्राथमिक माहिती पोहोचावी या अनुषंगाने हा व्हिडिओ तयार केलेला होता. ही जी माहिती आहे ही सर्व सोयाबीन संशोधन योजना वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्यातर्फे प्रसारित करण्यात आलेली आहे. आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ, शेती संदर्भातले महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या KVK Aurangabad 1 या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी भेट द्यावी. त्यावरील विविध विषयावरील शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ आपण पाहावेत, त्या ज्ञानाचा आपल्या शेतीसाठी उपयोग करावा आणि आमच्या KVK Aurangabad 1 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे, म्हणजे आम्ही यापुढे जर व्हिडिओ टाकू तर त्याची माहिती आपणाला तात्काळ मिळेल. धन्यवाद.